मनोज जरांगे पाटील यांचे पुन्हा एकदा आठ जूनला म्हणजे आज बूम बॉम्ब निघालेले आहेत. या बूम बॉम्बमुळे आता विधानसभेमध्ये कुणा-कुणाचा भुगा होणार आहे हे येता येता काळ सांगणार आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये जवळपास पंधराच्या आसपास उमेदवार त्यांनी जिंकवून दिलेले आहेत आणि अर्थातच तेवढेच उमेदवार पाडलेले देखील आहेत. जरांगे फॅक्टरची भीती आता devendrafadanvis यांच्यासह पंतप्रधान नरेंद्र मोदी, amitshah या सगळ्यांनाच प्रचंड प्रमाणात बसलेली आहे आणि devendrafadanvis यांनी तसं बोलवून देखील दाखवलेलं आहे. आता एस आय टी नेमलेली आहे, एस आय टीची काठी ती आता पुचकी ठरलेली आहे आणि मग आता पुढे काय होणार? आता शरद पवार, उद्धव ठाकरे या सगळ्या गरजवंत मराठ्यांच्या पाठीशी आपण उभे आहोत हे दाखवून देत कशा पद्धतीने आपल्या राजकीय खेळी खेळणार आहेत. मनोज जरांगे पाटील आपण कोणत्याच पक्षाची बाजू घेत नाही असं म्हणत आहेत, राजकारण करायचं नाही असं म्हणत आहेत. सगळ्या पक्षाच्या आमदारांनी एकत्र यावं आणि वाशीमध्ये जो मसुदा हातात ठेवलेला आहे अधिसूचनेचा, राजपत्रित अधिसूचनेचा, त्याची अंमलबजावणी करावी असं आपापल्या नेत्यांना सांगावं, अन्यथा हा जो लढा आहे हा पुढे असाच कायम सुरू राहील आणि आता तो नेमका कोणत्या दिशेने जाईल यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल आधी सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून एक स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण या चॅनलवर चर्चा करत असतो. बघा, ज्या वेळेला हरिपाठ चालू होता, मनोज जरांगे पाटील यांचा उपोषण चालू होतं, तो दिवस आठवा. त्यावेळेला पोलिसांच्या व्हॅन भरभरून आल्या आणि त्यांनी काय केलं, दडपशाही सुरू केली. मनोज जरांगे पाटील यांना उचलून रुग्णालयामध्ये न्यायचंय असं सांगितलं. तिथं गावकरी आडवे आले. त्याच्यानंतर गावकऱ्यांना बाजूला बसवण्यासाठी चक्क गोळीबार झाला, छर्रे उडवले गेले, लाठी मार तर झाला झाला, बे बेदम अशी मारहाण गावकऱ्यांना झाली आणि तिथून जो उद्रेक पेटला, जो वन्नी त्यावेळेला पेटला, तो महाराष्ट्रामध्ये अजून थांबायला तयार नाहीये आणि तो पुढे लवकरच थांबेल याची काहीही शक्यता नाहीये. त्याचं कारण आहे की राजकारण, राजकारणी सत्तेमधले आणि सत्तेच्या विरोधातले दोन्ही बाजूचे राजकारणी. आता मराठा समाजाला आरक्षण, खुल्या प्रवर्गाला आरक्षण द्यायचं कसं याचे अनेक कायदेशीर तिढे आहेत. आता पन्नास टक्क्याच्या वर जाता येत नाही, तो एक तिढा आहे, अनेक तिढे आहेत. मग हे लक्षात घेऊन मनोज जरांगे पाटील यांनी सातारा गॅझेट, बॉम्बे गॅझेट, हैदराबाद निजाम काय म्हणत होता वगैरे ते सगळे हवाला देऊन सांगितलं की कुणबी प्रमाणपत्र द्या, म्हणजेच ओबीसीमधून आरक्षण द्या. मग ते जे दाखले तुम्हाला सापडलेले आहेत, जुन्या नोंदी सापडल्या आहेत, त्याच्यावर करा. मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुढाकार घेतला. ते स्वतः आंतरवाली सराटीमध्ये तर येऊन गेलेच, पण ज्या वेळेला जरांगे पाटील यांचा जथ्था सगळा mumbai च्या दिशेने निघाला होता त्यावेळेला वाशीला, नवी mumbai ला त्या चौकामध्ये एकनाथ शिंदे यांनी राजपत्रित अधिसूचनेचा मसुदा हातात ठेवला आणि सांगितले की होय, आम्ही सरसकट आरक्षण देऊ, सगळ्या सोयऱ्यांचा विचार करू. हा मसुदा जो आहे तो आता जाहीर केलेला आहे आणि शासनाला तो आता मागे घेता येणार नाही वगैरे वगैरे त्यांनी सांगितलं. मग छत्रपती शिवरायांची शपथ मी कशी घेतली होती, आत्ताही शपथ घेऊन सांगतो असं त्यांनी सांगितलं. आणि mumbai च्या छाताडावर निघालेला तो मोर्चा आपण अडवण्यात यशस्वी झालो, याचं एक तात्पुरतं सुख रा सत्ताधाऱ्यांना मिळालं. त्या मसुद्याची अंमलबजावणी करावी यासाठीच हे आंदोलन आता कधीही थांबवलं जाणार नाही. म्हणजे आता जालना जिल्हा प्रशासनाने मनोज जरांगे पाटील यांनी तुम्ही उपोषण करू नका, तुम्हाला परवानगी देण्यात येत नाही असं सांगितलेलं जरी असलं तरी या प्रशासनाला आदेश दिलेला आहे कुणी, म्हणजे तो सरकारनेच आदेश दिलेला आहे असं जरांगे पाटील म्हणत आहेत. जरांगे पाटील यांनी असं सांगितलेलं की मी जे आंदोलन स्थगित केलं होतं ते स्थगित केलेलं आंदोलन मी करतोय. आता काही गावकऱ्यांनी सांगितले की इथं जातीय सलोखा बिघडतोय, जातीय तेढ निर्माण होते, गेल्या अकरा महिन्यामध्ये ते अतिशय वाईट असं वातावरण तयार झालेलं आहे, त्याच्यामुळे त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. आता त्याच्या मागे पण काय आहे वगैरे जरांगे पाटील ते खुलासा करत आहेत. आता एक गोष्ट बघा, फक्त आंतरवाली सराटीच काय, पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काही घडलेलं आहे ते अतिशय भयावह आहे आणि त्याची चिंता आता राजकारण्यांनी खऱ्या अर्थाने केली पाहिजे. एकट्या मनोज जरांगे पाटलांवर सगळी जबाबदारी झटकून अजिबात मोकळं होता येणार नाही, कारण की तुम्ही ते मान्य केलं होतं, मसुदा तुम्ही तयार केलेला. आता तुम्ही त्याच्या लोकसभा निवडणूक ज्या वेळेला लागली त्यावेळेला तुम्ही असं म्हटले की आता लो निवडणुकीची घाई आहे, चार महिने जाऊ द्या, मग ज्या काही सात लाख वगैरे जे काही हरकती आलेल्या आहेत त्याची आपण सोडवणूक करू आणि निर्णय घेऊ असं सांगण्यात आलं. आता तिकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे काठावर उत्तीर्ण झाले. आता त्यांनी तिसऱ्यांदा मुख्य पंतप्रधान पदाची शपथ ते आता घ्यायला निघालेले आहेत. हे नरेंद्र मोदी ज्या वेळेला marathwada मध्ये आले आणि विशेष म्हणजे ज्या वेळेला आचारसंहिता लागण्यापूर्वी पाच सहा वेळेला महाराष्ट्रामध्ये आले, त्यांनी अवाक्षरही काढलं नव्हतं या मराठा आरक्षणाबद्दल.
amitshah यांनी देखील अवाक्षर काढलं नव्हतं. ज्या वेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, devendrafadanvis, अजितदादा पवार हे दिल्लीला गेले की आता हे आरक्षणाचं सोडवायचं कसं, प्रश्न हा सोडवायचा कसा, निवडणूक तोंडावर आहे, त्यावेळेला त्यांना असं सांगण्यात आलं होतं की तुम्ही तुमच्या स्तरावर तो प्रश्न सोडवा. मग त्याच्यानंतर काय सर्व पक्षीय बैठका झाल्या. त्या सर्व पक्षीय बैठकीमध्ये लोकनेते शरद पवार देखील उपस्थित राहिले, सगळ्या पक्षांचे लोक उपस्थित राहिले. पुढे काय झालं, पुढे सरकारने विशेष अधिवेशन घेतलं, त्याच्यामध्ये ठराव पास केला की दहा टक्के आम्ही स्वतंत्र आरक्षण देतोय. आणि हे जे आरक्षण आहे त्याच्या म्हणजे त्या आरक्षणाच्या आनंदा प्रित्य आनंद म्हणून महाराष्ट्रामध्ये गरजवंत मराठ्यांनी, गरीब मराठ्यांनी साधा लवंगी फटाका देखील फोडला नव्हता. इकडे विधिमंडळाच्या परिसरात इकडे तिकडे सरकारने डी जे लावून डान्स केला, परंतु गरजवंत मराठ्यांनी तो केला नाही. तो यासाठी कारण याच्या आधीचे सगळे आलेले अनुभव लक्षात घेता सरकार फक्त आपल्याला गाजर दाखवत आहे, झुलवत आहे आणि मग आपली कायदेशीर अडचण होऊ नये, आपल्याला नुसतं या गाजरा गाजराची पुंगी वाजली तर वाजली, आणि मग म्हणून कुणबी म्हणून ओबीसी मधूनच आरक्षण द्या या मागणीला महत्त्व आलं. आणि ते महत्त्व देण्यामध्ये सरकार, महायुतीचं सरकारच स्वतः पुढं आलं. मसुदा तयार केला, अधिसूचना तयार केली आणि मग हे ते शब्द पाळायचा कोणी? शिवरायांची शपथ घेतलेली आहे तुम्ही, तुम्हाला तो शब्द पाळावा लागणार आहे. परंतु अंतर्गत एकमेकांवर कुरघोडी करण्यासंबंधी जे काय तुमचं अंतस्थ राजकारण आहे, तू मोठा की मी मोठा, कोण नेता, श्रेय कोणाला दिलं पाहिजे, कुणी घेतलं पाहिजे, मग ते कसं आहे याच्या संबंधी झालं. मग लोकसभा निवडणुकीमध्ये जे काही दिसून आलं, जरांगे पाटील यांनी समाजातल्या अनेकांना समजावलं. बहुतांश लोक असं म्हणत होते, आता आपण आहे ना सगळ्या राजकारण्यांना धडा शिकवायचा आहे ना, मग ई व्ही एम मशीनमध्ये मावणार नाहीत एवढे उमेदवार उभे करू. मग ते श तो निर्णय अगदी अवाजवी आणि मोठा निर्णय तो नको आहे म्हणून अपक्ष उमेदवार उभे करण्याचं ठरवलं होतं, परंतु तेही देखील नंतर स्थगित करण्यात आलं. आणि मग आता पाडण्यातच आपला विजय आहे असं धोरण ठरवण्यात आलं आणि त्याची अंमलबजावणी कि तितक्याच जोरकसपणे महाराष्ट्रामध्ये ही झालेली आहे. आणि त्याचा धसका म्हणजे आता आम्ही हे स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे ते सांगण्यामध्ये कमी पडलेलो आहे. म्हणजे खरं तर शासनाने जे काही सवलती दिल्या, जे काही आरक्षण दिलं, याच्यावर शासनाचा जो काही हेतू आहे तो हेतू तेवढा सक्सेसफुल झालेला नाही हे त्यांना मान्य करावं लागलेलं आहे. आणि मोठा तिढा आहे हा, सहजासहजी सुटण्यासारखा तिढा नाही आहे. आणि मग हे लक्षात घेऊन आता जरांगे पाटील यांनी कायदा हातात घेऊनच आपल्या आंदोलनाची दिशा ठरवलेली आहे. उपोषण ते करतात आहे, आत्ता देखील अगदी पावसाळ्याच्या तोंडावर आपली पेरणीची इतर शेतीची सगळी कामे करा, उगाच गावागावामध्ये कुठलंही आंदोलन करत बसू नका, असं त्यांनी आवर्जून सगळ्या मराठ्या गोरगरीब मराठ्यांना आणि इतर समाजातल्या लोकांना सांगितलेलं आहे की तुम्ही तसं काही करू नका, तुम्हाला शक्य झालं तर आंतरवाली सराटीमध्ये या, अन्यथा येऊ नका, असं त्यांनी सांगितलेलं आहे. मग हा सगळं हा सगळा जो आरक्षणाचा मुद्दा आहे तो टिपेला वारंवार जो दिला जातोय त्याला जबाबदार मी पुन्हा एकदा सांगतो, एकट्या मनोज जरांगे पाटील यांना जबाबदार म्हणता येणार नाही. अनेक मुद्दे आहेत की आता जसं सर्व पक्षीय बैठकीचं मी सांगितलं, मोदी शहा हे सगळे आले महाराष्ट्रात पण अवाक्षरही बोलले नाही. उलट काय झालं की हे निवडणूक कोणत्याही परिस्थितीमध्ये जिंकायची, आपलं मिशन फोर्टी फाईव्ह सक्सेसफुल करायचंच, त्या नादामध्ये जे काही बोललं गेलं मग ते अनेक फॉर्म्युले त्याच्यामध्ये राबवण्यात आले. लोकसभा मतदारसंघ निहाय फॉर्म्युले राबवण्यात आले, उमेदवारांची तशी तशी निवड केली. मग जे आर एस एसच्या ज्या वसंतराव भागवतांनी एकेकाळ जे माधव फॉर्म्युला सांगितला होता, माळी धनगर वंजारी, त्याचा पुन्हा एकदा आपण प्रयोग करू असं म्हणून छगन भुजबळांना उमेदवारी देण्याची शक्यता आहे. नाशिकमध्ये ते वातावरण पेटवण्यात आलं होतं त्यावेळेला. पंकजा मुंडे यांना बीडमधून उभं करण्यात आलं. महादेव जानकरांना ऐन वेळेला माढ्यातून शरद पवारांच्या तावडीतून सोडून आणून इकडं परभणीला उभं करण्यात आलं. हा जो प्रयोग केला हा कशासाठी प्रयोग केला, त्याच्यातून संदेश काय गेला लोकांना? तो संदेश हाच गेला की जात्यंध राजकारण आणि केवळ मतांची मतपेढी ही लक्षात घेऊनच राज राज्यकर्त्यांना पुढं जायचं आहे. त्यांना गरजवंत मराठ्यांचं काही देणं घेणं नाही. विशेषतः marathwada मध्ये जी दरडोई उत्पन्न आहे, मनुष्यबळ विकास आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, या अनेक जे प्रश्न आहेत, म्हणजे ग्रामीण भागामध्ये जो काही डिस्ट्रेस म्हणजे सगळा तणाव जो आहे तो लक्षात घेऊन आरक्षण हे पेटतंय की आपल्या पुढच्या पिढीला तरी ह्या यातना भोगाव्या लागू नयेत, म्हणून तो गरजवंत मराठा मनोज जरांगे पाटील यांच्या मागे ठामपणे उभा राहिला. त्याची एकजूट तिथं दिसून आलेली आहे. आणि मग ती ज्या वेळेला दिसून आली, मग आता हे हो हे भेदायचं कसं असा यक्ष प्रश्न राज्यकर्त्यांसमोर उभा राहिलेला. मग मधल्या काळामध्ये काय विधान विधिमंडळामध्ये चर्चा झाली, बाहेर चर्चा झाली. मग जरांगे पाटील यांचं आंदोलन कसं हिंसक होत आहे आणि त्याला खतपाणी कोण घालतंय, तर ते शरद पवार घालतात आहे, उद्धव ठाकरे घालतात आहे वगैरे हे सगळं सांगण्यात आलं. मग एस आय टी नेमण्यात आली, त्या एस आय टीचा अहवाल अजून येतोच आहे. आता तो एस आय टीचं कसं आहे त्याचं ते पुचाड झालेलं आहे. त्याचं कारण असं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये लोकांना जे काय म्हणायचं आहे तर लोकांनी सरकारचे दात घशामध्ये घातलेले आहेत.
आता विधानसभा निवडणुका आहेत, जर आपण मसुदा तयार करून देखील त्याच्यावर काहीच बोलायला तयार नाहीये, मग असं असताना विधानसभा निवडणूक लढवताना लोकसभेमध्ये जी काही हालत झालेली आहे ती विधानसभेमध्ये किती तीव्र होऊ शकते याची चिंता आता राज्यकर्त्यांना आहे. आता याच्यामध्ये शरद पवार आग लावतात आहे का, उद्धव ठाकरे आग लावतात आहे का, किंवा अजून कोणता नेता आग लावत आहे, प्रकाश आंबेडकर, कोण आग लावत आहे? राजकारण मुळातच जे आहे ते कोण म्हणजे संग म्हणजे जी समस्या उभी राहते, जे सामाजिक संकट उभं राहतं त्याच्यावर आपली पोळी कशी भाजून घेता येईल एवढंच पाहिलं जातं. आणि फक्त एकट्या शरद पवारांना दोष देऊन किंवा उद्धव ठाकरेंना दोष देऊन उपयोग आहे का? तुम्ही जे काही केलेलं आहे ज्या हव्यासापोटी की आपल्याला इतके उमेदवार निवडून आणायचे आहेत आणि आपलं काय, आपलं सरकार आहे, आपलं सरकार आहे, सत्ता आहे, निवडणूक आयोग आपल्या हातामध्ये, आपण म्हणू त्या क्लस्टरमध्ये पहिले ते टप्पे पा पाडून त्या पद्धतीने आपण पुढे जाऊ आणि एक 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 सगळं शांत करू. भरपूर कोट्यावधी रुपयांच्या जाहिराती करण्यात आला की मरा मराठ्यांना कसं आम्ही दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, हे सगळं करण्यात आलेलं आहे आणि ते टिकणारं, न्यायालयात टिकणारं ते आरक्षण आहे असं सांगण्यात आलं. परंतु त्याच्यावर गोरगरीब मराठ्यांनी विश्वास ठेवलेला नाही. त्याला कारण मागचे आणि सध्याचे सगळे हे राजकारणी जबाबदार आहेत. त्याच्यामुळे राजकारण्यांवरचा विश्वास लोकांचा उडालेला आहे आणि तो जर आता पुन्हा मिळवायचा असेल तर तसं एकीचं दर्शन, राजकीय इच्छाशक्ती त्या दृष्टीने तयार होणार आहे का? आता विधानसभा लढवायची आहे तर मग याचा काय काय फायदा घेणार आहे, घेता येणार आहे, याच दृष्टीने सगळा विचार केला जाणार आहे. आणि मग मनोज जरांगे पाटील जर आपले एक एक अस्त्र काढत आहेत तर त्याला तुम्ही दोष देऊन उपयोग काय होणार आहे? त्याची चिकित्सा कश म्हणजे कितीही तुम्ही केली तरी ती कमीच पडणार आहे. कारण की गेल्या साठ सत्तर वर्षांपासून हा हे सगळं जे चालू आहे, तुम्हाला एकीकडं एक एका गटाने म्हणायचं आपण जातगणना केली पाहिजे, दुसऱ्याने म्हणायचं केली नाही पाहिजे, हे अनेक त्याच्यामध्ये अंतस्थ प्रभाव आहेत. आणि आता आपण कुठेतरी शहाणं झालं पाहिजे याचा विचार राज्यकर्त्यांनी करण्याची गरज आहे. आंतरवाली सराटीमध्ये पडलेल्या त्या काठ्या आणि ते उडवलेले छर्रे, त्यानंतर सगळे राजकारणी तिथं जे आले गोंजारण्याचा प्रयत्न केला. म्हणजे एक प्रसंग तर शेवटी जाता जाता सांगण्याचा आहे, उदयनराजे भोसले ज्या वेळेला आले होते त्यावेळेला ते व्यासपीठावर उपस्थित होते, त्याच वेळेला शरद पवार देखील तिथं आले. आणि मग काय झालेलं आहे, लोकसभा निवडणुकीमध्ये काय झालेलं आहे, हे सगळं आहे. म्हणजे सगळ्यांचा पाठिंबा तर आहे, परंतु काय की आपापल्या सोयीने करायचं.
मग ही आपली सोय आपण किती वर्ष अजून पाहणार आहोत? म्हणजे आर्थिक विषमता आहे, आत्महत्या, ह्या सगळ्या प्रश्नांचा आपण कधी गांभीर्याने विचार करणार आहोत, याचं भान राजकारण्यांना कधी येणार आहे, हाच खरा प्रश्न आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.